त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे तिमिराकडून तेजाकडे घेऊन जाणारा, प्रकाशाची वाट दाखवणारा. या दिवशी कार्तिकेयाचे दर्शन घ्यावे, गंगा स्नान करावे, ब्राह्मणांना दीपदान द्यावे असे शास्त्रात सांगितले आहे. हिंदू धर्माप्रमाणे त्रिपुरारी पौर्णिमेला शिवमंदिरात त्रिपुरवात लावली जाते. तसेच घरोघरी अंगणात देखील दिव्यांची आरास केली जाते. देशभरातील मंदिरात विविध दिवे लावले जातात. अनेक गड किल्ल्यावर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दिवे लावले जातात. घाट, गड किल्ले दिव्यांनी सजवले जातात. अगदी रांगोळी सुद्धा दिव्यांच्या मदतीने काढली जाते. कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेय यांचे पूजन केले जाते. कार्तिकेय हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत असे मानले जाते. कार्तिक स्वामींचे दर्शन या दिवशी शुभ मानले जाते. या दिवशी दीपदान केले जाते. आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यातील अंधार दूर व्हावा असा याचा उद्देश आहे. तुळशी विवाहाची सांगता त्रिपुरारी पौर्णिमेला होते. कार्तिक पौर्णिमेला देशभरातील विविध भागांमध्ये जत्रा भरतात. पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते. नदीत स्नान करणे शक्य नसल्यास गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान करावे असे सांगितले आहे. यानंतर लक्ष्मीनारायणाचे पूजन करावे. लक्ष्मीनारायणाची पूजा झाल्यानंतर तुपाचा दिवा लावावा. सत्यनारायण पूजन करणे या दिवशी उत्तम मानले गेले आहे. सत्यनारायणाची पूजा शक्य नसेल तर सत्यनारायणाची कथा आवर्जून ऐकावी असे सांगितले जाते. या दिवशी लक्ष्मीनारायणाला खिरीचा नैवेद्य दाखवावा. सायंकाळी पुन्हा लक्ष्मीनारायणाची आरती करावी. त्रिपुरारी पौर्णिमेला जो दिवा लावतात त्याला खास वात तयार केली जाते. काही जण एकशे पाच वातींचा दिवा लावतात तर काही जण सातशे वातींचा दिवा लावतात. एवढी मोठी वात लावण्यामागे कारण त्रिपुरासुराच्या वाईट वृत्तीचे दहन व्हावे असं आहे. कापसाचे सूत काढून ती वात केली जाते. त्याची एक खास पद्धत आहे. पंतीमध्ये ही वात ठेवून तुपात ही वात प्रज्वलित केली जाते. बाजारात त्रिपुर वात मिळते, त्यामुळे तुम्ही त्रिपुर वातीचा दिवा देखील लावू शकता. अगदी मंदिरामध्ये जाऊन लावणे शक्य असेल तर अगदी भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये त्रिपुर वात ही आवर्जून लावली जाते. तिथे जाऊन देखील तुम्ही त्रिपुर वातीचा दिवा हा नक्कीच लावू शकता. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी शिव आणि विष्णूंची भेट होते. ही एक महत्त्वाची भेट आहे. शंभो महादेव विष्णूकडे येऊन त्यांच्याकडे सगळा कारभार सोपवतात आणि कैलास पर्वतावर तपश्चर्येसाठी निघून जातात. या दिवशी विष्णूंचे सहस्र नाव घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात अशी प्रथा आहे. इतर वेळी आपण शंकरांना बेल आणि विष्णूंना तुळस वाहतो. अनेक घरांमध्ये विधिवत ही पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रात चंद्र हा मनाचा कारक ग्रह समजला जातो. अशा वेळेस कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण करून मनाच्या शांतीसाठी प्रार्थना करावी. काही ठिकाणी चंद्राला दुधाचा अर्घ्य देण्याची सुद्धा प्रथा आहे. कार्तिक म्हणा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणा, या दिवशी घरात मंदिरात दिवा लावला जातो. दिवा लावणे म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाणे. यंदा त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवा लावताना समाजातील वाईट प्रथा, परंपरा, विचार यांचा अंधार दूर हो हीच प्रार्थना आहे.
तर आता मी तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान विष्णूंचा व भगवान महादेवांचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. तसेच शेजारील नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. त्रिपुर पौर्णिमेला भगवान शिवशंकर यांनी त्रिपुरासुराचा वध केला होता, म्हणूनच ते त्रिपुरारी म्हणून या नावाने ओळखले जातात. त्रिपुरासुराच्या वधाची एक आख्यायिका देखील सांगितली जाते. तारकासुराच्या वधानंतर त्याच्या तीन दैत्य पुत्रांनी ब्रह्मदेवाला कठोर तपश्चर्या करून प्रसन्न केले. थोरला तारकाक्ष, मधला विद्युन्माली आणि धाकटा कमलाक्षाने ब्रह्मदेव प्रसन्न झाल्यावर त्यांच्याकडून अढळ अशा तीन अद्भुत स्थानांचा वर मागून घेतला. ही तीन स्थानं त्रिपुरे म्हणून ओळखली जायचे. त्रिपुरे म्हणजे तीन शहरे जी आकाशातून फिरणारी असावीत. हजारो वर्षांनी ही शहरे एका ठिकाणी यावीत. त्यावेळी मध्यान्ह समयी अभिजित मुहूर्तावर आणि चंद्र पुष्य नक्षत्रावर असताना आणि आकाशातून पुष्करावत नावाच्या नीलमेघांची छाया पडलेली असताना जर कोणी असंभव स्थानातून एकाच बाणाने तीनही पुरांना बाण मारला तरच ती जळून नष्ट व्हावी, नाहीतर ती कधीही नष्ट होऊ नयेत असा वर त्यांनी ब्रह्मदेवाकडे मागितला होता. या त्रिपुरासुरांनी तिन्ही लोकात हाहाकार माजवला. तेव्हा सर्व देवता भगवान शिवांकडे मदतीसाठी गेले. त्या तिघांचा वध करावा अशी त्यांना प्रार्थना केली. तेव्हा महादेवाने विश्वकर्मातर्फे एका दिव्य रथाचे निर्माण केले आणि सर्व देवतांनी आपले अंश त्या दिव्य रथास प्रदान केले. तेव्हा त्या दिव्य रथावरती स्वार होऊन भगवान शिव त्या तिघांचा वध करण्यासाठी निघाले. देव आणि दानवांमध्ये भयानक युद्ध चालू होतं. युद्धाच्या वेळेला जेव्हा तिन्ही राक्षस एका दिशेला आले तेव्हा एक अद्भुत मुहूर्त झाला आणि महादेवाने एकाच बाणात तिघांचा वध केला. तेव्हापासून महादेवांना त्रिपुरारी असे म्हटले जाते. त्या तिघांचा नाश झाला या आनंदामध्ये देवतांनी सर्वत्र दीपपूजन केले आणि देवदिवाळी साजरी केली. कारण ज्या दिवशी महादेवांनी त्या तिघांचा वध केला तो दिवस कार्तिक पौर्णिमेचा होता. आता आपण ऐकणार आहोत मोक्ष प्राप्त करून देणाऱ्या श्री विष्णू यांची मत्स्य अवतारातील कथा. पौराणिक कथेनुसार एक प्रतापी राजा होता. त्याचे नाव सत्यव्रत असे होते. एकदा तो कृतमाला नदीत स्नान करत होता. स्नान झाल्यानंतर त्याने जेव्हा सूर्यदेवांना तर्पण करण्यासाठी आपले हात पुढे केले तेव्हा त्याच्या हातांमध्ये अंजली नावाची एक छोटी मासोळी आली. राजा सत्यव्रतने त्या मासोळीला पुन्हा नदीत सोडून दिला. पण तेव्हा ती मासोळी राजाला म्हणाली, राजा, या नदीमध्ये मोठे मोठे मासे तसेच अन्य जीव आहेत जे माझ्यासारख्या छोट्या जीवांना मारून खातात, तेव्हा तू माझं रक्षण कर. हे ऐकून सत्यव्रत राजाच्या मनामध्ये तिच्याविषयी दया आली. त्यानं त्या मासोळीला आपल्या कमांडलूमध्ये ठेवलं आणि घरी घेऊन गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी तो जेव्हा उठला तेव्हा त्यानं पाहिलं की त्या मासोळीचं शरीर इतके मोठे झाले आहे की त्यामुळे तो कमंडलू तिला लहान पडत होता. तेव्हा मासोळी त्याला म्हणाली, राजा, माझ्यासाठी काही वेगळं स्थान असेल तर शोध, मी यात राहू शकत नाही. तेव्हा राजानं त्या मासोळीला कमंडलूमधून काढून एका पाण्याच्या माठामध्ये ठेवलं. पुन्हा दुसऱ्या दिवशी पाहिलं तर त्या मासोळीला तो माठ देखील छोटा पडला होता. असे करत करत त्या मासोळीचा आकार इतका मोठा झाला की तिला ठेवण्यासाठी तलाव देखील लहान पडू लागला. तेव्हा राजानं त्या मासोळीला समुद्रात सोडले. पण काय आश्चर्य, तो इतका विशाल समुद्र देखील त्या मासोळीसाठी लहान पडला. तेव्हा राजा सत्यव्रतने मोठ्या विनम्रतेच्या स्वरात विचारलं, आपण कोण आहात जे या विशाल सागरात देखील पुरू शकत नाही? तेव्हा विष्णूंनी उत्तर दिले, मी हयग्रीव नावाच्या दैत्याच्या वधासाठी आलो आहे, ज्याने छळ कपटाने वेद चोरले आहेत आणि त्यामुळे जगात चारी बाजूंना अज्ञानता आणि अधर्म पसरलेला आहे. मत्स्यरूप धारण केलेले विष्णू म्हणाले, आजपासून बरोबर सात दिवसांनी पृथ्वीवरती प्रलय येईल आणि तो खूपच भयानक असेल. संपूर्ण पृथ्वी जलमय होईल, पाण्याशिवाय इथे काहीही राहणार नाही. तेव्हा येथे एक नाव येईल, तेव्हा त्यात तुम्ही सर्व अन्न, औषधी, बिबियाणे आणि सप्तऋषींना सोबत घेऊन नावेत चढा. मी तेव्हा तुम्हाला पुन्हा भेटेल. राजाने भगवंताचा आदेश मान्य केला. बरोबर सात दिवसांनी पृथ्वीवरती प्रलय चक्र सुरू झाले. सर्वत्र पाणीच पाणी झाले. तेव्हा राजा सत्यव्रतला एक नाव दिसली. भगवंतांनी दिलेल्या आदेशानुसार सत्यव्रतने त्या नावेत सप्तऋषींना सन्मानपूर्वक चढवले आणि सोबतच काही महत्वाचे अन्न आणि औषधी घेऊन सत्यव्रत त्या नावेत चढला. समुद्रामध्ये पाण्याचा इतका प्रवाह असून देखील नाव आपोआप चालत होती. चारी बाजूंना पाण्याशिवाय काहीही दिसत नव्हते. याच वेळेला राजा सत्यव्रतला मत्स्यरूपातील भगवंत दिसले. साक्षात भगवंतांना समोर पाहून राजा सत्यव्रत आणि सप्तऋषी धन्य झाले. जेव्हा समुद्राचा प्रकोप शांत झाला तेव्हा भगवंतांनी हयग्रीवचा वध करून सर्व वेद परत घेतले आणि ब्रह्मदेवाच्या स्वाधीन केले. या प्रकारे भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून सर्व वेदांचा उद्धार केला. तसेच या पौर्णिमेच्या दिवशी त्रिशंकू कथा देखील ऐकली जाते. त्रिशंकूला विश्वामित्र ऋषींच्या सामर्थ्याने स्वर्गात पाठवले गेले असे म्हटले जाते. यामुळे देव नाराज झाले आणि त्रिशंकूला देवाने स्वर्गातून हकलून दिले. शापित त्रिशंकू लटकतच राहिला. त्रिशंकूला स्वर्गातून हकलून दिल्याने क्रोधित होऊन विश्वामित्रांनी आपल्या तपश्चर्येच्या जोरावर पृथ्वी, स्वर्ग इत्यादींपासून मुक्त होऊन संपूर्ण नवीन सृष्टी निर्माण करण्यास सुरुवात केली. त्यांनी कुश, माती, उंट, शेळी, मेंढी, नारळ, कोहडा, पाण्याची छाती इत्यादी निर्मितीची प्रक्रिया सुरू केली. या क्रमाने विश्वामित्रांनी उपस्थित ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या मूर्ती बनवून त्यांना आमंत्रित केले आणि त्यांच्यामध्ये प्राण फुंकण्यास सुरुवात केली. सारी सृष्टी डगमगली. सर्वत्र गोंधळ झाला होता. आक्रोशात देवतांनी राजर्षी विश्वामित्रांची प्रार्थना केली. महर्षी प्रसन्न झाले आणि त्यांनी नवीन सृष्टी निर्माण करण्याचा संकल्प मागे घेतला. देव आणि ऋषींमध्ये आनंदाची लहर पसरली. पृथ्वी, स्वर्ग आणि पाताळात सर्वत्र या निमित्ताने दिवाळी साजरी झाली. हा सण आता देवदिवाळी म्हणून देखील ओळखला जातो. भगवान विष्णूंच्या जागरणासाठी देवदिवाळी साजरी करतात. असे देखील म्हटले जाते की आषाढ शुक्ल एकादशीपासून भगवान विष्णू चार महिने योग निद्रेमध्ये लीन होतात आणि नंतर ते कार्तिक शुक्ल एकादशीला जागे होतात. त्या दिवशी त्यांचा तुळशी विवाह होतो आणि त्यानंतर योगनिद्रातून भगवान विष्णू जागृत झाल्याने सर्व देवी देवता लक्ष्मीनारायणाची महाआरती करून कार्तिक पौर्णिमेला दिवे लावून प्रसन्न करतात. स्वर्गप्राप्तीच्या आनंदात साजरी केली दिवाळी. बाली येथील वामनदेवाने स्वर्गप्राप्तीच्या आनंदात कार्तिक महिन्यातील पौर्णिमा सर्व देवतांनी मिळून साजरी केली आणि गंगेच्या काठावर दिवे लावले. तेव्हापासून देवदिवाळी साजरी केली जाते. या पौर्णिमेला ब्रह्मा, विष्णू, शिव, अंगिरा आणि आदित्य इत्यादींनी एक महान उत्सव म्हणून प्रमाणित केले आहे. या दिवशी भगवान विष्णूने सत्ययुगात मत्स्य अवतार घेतला होता. या दिवशी देवी तुळशीजी प्रकट झाल्याचंही म्हटलं जातं. कार्तिक पौर्णिमेला भगवान श्रीकृष्णाला आत्मसाक्षात्कार झाला असेही म्हणतात. भगवान शिवशंकरांची आराधना देव आणि राक्षस दोघेही करायचे. देव आणि असुर सर्वात वरच्या आणि सर्वात खालच्या स्तरासाठी सर्वांसाठी ते पूजनीयच होते. विष्णू स्वतः त्यांची आराधना करायचे. एक अतिशय सुंदर कथा आहे ज्यात विष्णू कसे शिवाचे भक्त होते याचे वर्णन केले आहे. एकदा भगवान विष्णूने शिवाला वचन दिले की तो एक हजार आठ कमळ शिवाला अर्पण करेल. तो कमळांच्या शोधात गेला आणि संपूर्ण जगभर शोधूनही त्याला फक्त एक हजार सातच कमळ सापडले. एक कमी होते. तो आला आणि सर्व शिवाच्या समोर ठेवले. भगवान शिवशंकरांनी डोळे उघडले नाही. त्यांनी फक्त स्मित हास्य केले, कारण एक कमी आहे. तेव्हा विष्णू म्हणाले, मी कमलनयन म्हणून पण ओळखला जातो, म्हणजे कमळासारख्या डोळ्यांचा देव. माझे डोळे कमळाच्या फुलांइतके सुंदर आहेत, तर मी माझा एक डोळा अर्पण करेन. आणि त्याने लगेच त्याचा उजवा डोळा काढला आणि लिंगावर ठेवला. अशा प्रकारच्या अर्पणाने प्रसन्न होऊन शिवाने विष्णूंना सुप्रसिद्ध सुदर्शन चक्र देखील दिले. तुम्हाला जर या कथा आवडल्या असतील तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.